नमस्कार मंडळी, मी आप्पा सातपुते आणि आपण आलो आहोत अं, आषाढी वारीमध्ये. तर आपण आज आहोत अं, गोपाळवाडी, आपण आज आहोत अं, दिंडीमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. तर येथील दिंडी कोणती आहे आणि स्वयंपाक काय बनवणार आहे, तर आपण त्यांची चर्चा करूया. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे दिंडीसाठी, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की दिंडी कुठून आहे आणि कुठून आले आहे, तर आपण त्यांच्याशी बोलूया. या ठिकाणी चपात्या करतायत. तुमचं नाव सांगा आणि दिंडी जवळ जवळ.
दौंड दौंड हनुमान चैतन्य. हा हनुमान आपलं दौंड हनुमान हनुमान चैतन्य चोवीस नंबर, दोनशे चोवीस दोनशे चोवीस.
तुम्हाला दिंडीपासून तुम्ही कुठून आला, तुमचा अनुभव सांगा थोडा, तुम्हाला कसं वाटतं दिंडीमध्ये?
छान वाटते. देव ते पंढरपूर पायी पायीवारी.
पायी वारी केली आहे. तुम्ही किती जण आहेत?
आणि दीडशे आहोत.
दीडशे जण आहेत. तर स्वयंपाकाचं नियोजन तुमचं कसं असतं नियोजन स्वयंपाकाचं?
दररोज सकाळी वेगळा आटम, दुपारी आटम, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण वेगळं वेगळं, भाजी वेगळी.
किती लोकांचा स्वयंपाक आहे? किती लोकांचा स्वयंपाक करतो?
दीडशे.
काय काय असतं जेवणासाठी?
जेवणासाठी भरपूर आयटम, काही पण आयटम, नवीन आयटम असतात ना. सकाळी गोड शिरा असते किंवा संध्याकाळी गुलाबजामुन असतात, दुपारच्या जेवणाला लाडू असतात, संध्याकाळच्या जेवणाला गुलाबजामुन असतात, चपाती असते, भाजी असते, भाकरी असते, बेसन असते.
नमस्कार, मी धाराशिव जिल्ह्यातला सुरडी सुरडी माझं गाव आहे. सुरडी माझी दिंडी आलेली आहे आणि आम्ही स्वयंपाक बनवतो. ते बायाचा बाया पण स्वयंपाक बनवतात. दीडशे माणसाचा स्वयंपाक तीन टाइम आम्ही बनवतो. धाराशिव जिल्ह्यामधलं सुरडी माझं गाव आहे. प्रत्येक वर्षी आम्ही वारीला असतो.
किती वर्ष आले?
आता आमची वारी आहे सध्या, माझी तर आहे तिसरी, यांची आहे तेरा बारावी.
बारावी बारावी.
तुम्हाला काय अनुभव आला आहे दिंडीमध्ये वारीमध्ये?
हो, चांगला अनुभव आहे. आम्ही वाट बघत असतो त्या वारीची, आस लागलेली असते वारीची, कधी लवकर वारी येईल असं वाटतं.
श्री चैतन्य हनुमान दिंडी सोहळा, श्री चैतन्य हनुमान दिंडी सोहळा, गोपाळवाडी दौंड. आम्ही गेली पंधरा वर्ष ह्या वा आषाढी वारी संघ चालत आहोत. आमच्याकडे नेहमी दीडशे ते दोनशे वारकरी असतात. त्याची दोन टायमाची जेवणाची व्यवस्था, दोन टाइम चहा आणि सगळे व्यवस्थित ठेवत असतो.
बोलता बोलता.
वारी उत्तम प्रकारे चाललेली असते. फक्त काही काही ठिकाणी पाण्याची गैरसोय होती, पाणी चेक केलं जात नाही काही काही ठिकाणी, त्यामुळे पाण्यामुळे वारकऱ्यांना पोटाचा घशाचा त्रास होतो, जुलाब होतात. थोडी शासनाने थोडी दखल घ्यावी ही विनंती.
कृष्ण हरे राम कृष्ण हरे, मंत्र तीन अक्षरी राम कृष्ण
हरी.
मंत्र दिला गण
तीन अक्षरी राम कृष्ण हरी.
मंत्र दिला गणपतीला,
मंत्र दिला गणपतीला,
मंत्र दिला गणपतीला,
मंत्र दिला गणपतीला.
मोदक हातावरी राम कृष्ण हरी,
मोदक दिला तवरी राम कृष्ण हरी.
मोदक हातावरी राम कृष्ण हरी,
मोदक दिला हरी कृष्ण हरी.
मंत्र दिला मारुतीला,
मंत्र दिला मारुतीला,
मंत्र दिला मारुतीला,
मंत्र दिला मारुतीला.
बाळ ब्रह्मचारी राम कृष्ण हरी, बाळ ब्रह्मचारी राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी. मंत्र दिला कृष्ण हरी.
मंत्र दिला वाल्मिकाला,
मंत्र दिला वाल्मिकाला,
मंत्र दिला वाल्मिकाला,
मंत्र दिला वाल्मिकाला.
वारुळ अंगावरी राम कृष्ण हरी,
हरी.
वारुळ अंगावरी राम कृष्ण हरी.
वारुळ अंगावरी राम कृष्ण हरी.
मंत्र दिला बिभीषणाला.
मंत्र दिला बिभीषणाला.
मंत्र दिला बिभीषणाला.
मंत्र दिला बिभीषणाला.
अखंड राज्य करी राम कृष्ण हरी.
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 मंत्र दिला तुकारामाला.
मंत्र दिला तुकारामाला.
मंत्र दिला तुकारामाला.
मंत्र दिला तुकारामाला.
अखंड भजन करी राम कृष्ण हरी.
अखंड भजन करी राम कृष्ण हरी.
अखंड भजन करी राम कृष्ण हरी.
अखंड भजन करी राम कृष्ण हरी.